Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अर्थातच मी रत्नाकर औसेकर. मित्रांनो, आज आपल्या सगळ्यात महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आणि तो विषय म्हणजे आहे कालचं शिंदे साहेबांचं स्टेटमेंट. काही लोकांना बांबू लावावा लागणार, बांबू लावावा लागणार. <laughs> शिंदे साहेब, महायुतीला कसा बांबू लागला या महाराष्ट्रामध्ये या संपूर्ण देशाला नाही, संपूर्ण जगाला माहीत झालेलं आहे. आणि या मुख्यमंत्र्यांची, या राज्यकर्त्यांची, म्हणजे राज्यातल्या प्रमुख नेत्यांची भाषेची पातळी किती प्रमाणात खाली आली त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजेच कालचं बांबू प्रकरण आहे. आता बांबू लावला, बांबू लावला, आम्ही बांबू लावला, कोण कोणाला बांबू लावला हे सगळ्याला माहीत झालेलं आहे. आणि ह्या विधानसभेत कुणाला बांबू लागणार आहे ह्याचं सुद्धा गणित आता तयार झालेलं आहे. त्यामुळं वेळीच जर महायुतीनं काही सावध पवित्रा घेतला तरच काहीतरी चमत्कार होऊ शकतो, अन्यथा आज माझं वाक्य लिहून ठेवा की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होऊ शकतो जर आज निवडणुका झाल्या तर. कारण एकशे पंचावन्न विधानसभामध्ये तुम्हाला आघाडी मिळालेली आहे महाविकास आघाडीला, लक्षात ठेवा. आता कुठंतरी इथून या सगळ्या महायुतीच्या नेत्यांनी सावध बोललं पाहिजे, सावध पवित्रा घेतला पाहिजे, सावध राजकारण केलं पाहिजे, हे असं आमच्यासारख्या एका सर्वसामान्य पत्रकारांना वाटतं. आणि मित्रांनो, कालचं स्टेटमेंट कुणाचं? माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटलांचं, की मी ज्यावेळेस पुण्याचा पालकमंत्री होतो त्यावेळेस पुण्यामध्ये क्राईम नव्हता. चंद्रकांत दादा, पुण्यातला क्राईम कधीच संपत नाही, कारण पुणेकरांना माहिती क्राईम कुठं आणि कसा चालतो, त्यांना कोणाकोणाचा कोणत्या कोणत्या राजकीय नेत्यांचा आशीर्वाद आहे हे सर्व पुणेकरांना माहिती आहे. चंद्रकांत दादांनी सांगितलं की माझ्या काळात प्र क्राईम नव्हता, ड्रग्स प्रकरण गुन्हेगारी समोर बाहेर येत नव्हती. दादा, आता हे दादा आले, लगेच अजितदादांचा प्रवक्ता मिटकरींनी सांगितलं की दादा तुमच्या काळातच खरी गुन्हेगारी वाढली ना, अजितदादाच्या काळात बाहेर येते आहे. संपूर्ण पुणेकरांना नाही, महाराष्ट्राला माहिती कुणाच्या काळात वाढली, कोण कोण गुंडांना पाठीशी घालतं आणि कोण क्राईमला सपोर्ट करतं, हे काही झाकून राहिलेली आता गोष्ट नाही आहे. आणि त्यामुळे आता संपूर्ण या महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलेलं आहे या विधानसभेमध्ये कोण कुणाला कुठं कसा बांबू लावणार? आता बांबू हा शब्द आम्ही आमच्या तोंडातून घेतला नसता, पण आता मुख्यमंत्र्यांनीच त्याला जर अधिकृत गॅरंटेड सांगितलेलं की बांबू लावणे हा शब्द अधिकृत आहे, मग म्हणलं चला आपण बांबू ह्या विषयावरच बोलूया, म्हणूनच मी केलेलं आहे. माझं आजचं हेडिंग तुम्ही वाचलं असेल की शिंदेंचा बांबू दादा आता नका थांबू. कारण अजितदादांच्या बाबतीत जर एक प्रकारचा आता नेरेटिव्ह सुरू झालेला आहे, अजितदादांच्या बाबतीत ज्या पद्धतीनं भाजपचे नेते माघारी सम एक बोलतात, समोर एक बोलतात. माघारी बोलतात की अजितदादांच्या कोणत्याच माणसानं मराठवाड्यातल्या काम केलेलं नाही आहे. आता ही गोष्ट कितपत खरी आहे हे तर सर्व निकालावरून तुम्हाला दिसतंय. कारण अजितदादांच्या माणसांनी भाजपला मदत केली नाही म्हणून अजितदादांचा उपयोग भाजपसाठी काही नाही अशी चर्चा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांमध्ये सुरू झालेली आहे. काल परवाच झालं होतं, सांगितलं की अजितदादांना कुठंतरी कॉर्नर केलं चाललंय, अजितदादाबद्दल नाराजी भाजपमध्ये निर्माण झालेली आहे, दिल्ली शहरामध्ये भाजपबद्दल नाराजी निर्माण होती आहे. पण आता खरं म्हणजे कालचं शरद पवार साहेबांचं जे स्टेटमेंट आहे की जे कोणी निघून गेलेत त्यांच्यासाठी माझे द्वार खुले आहेत, त्यांना प्रवेश बंदी नाही. तर मित्रांनो, गेलेल्या आमदारांनो, हा तुम्हाला एक प्रकारचा इशारा आहे शरद पवार साहेबांचा. आणि पुन्हा शरद पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की मी नवीन चेहऱ्यांना संधी देणार जर तुम्ही वेळीच पुन्हा माझ्याकडे घड्याळ घेऊन नाही आलात. खरं तर अजितदादांनी आता कुठंतरी समजूतदारपणानं समजून घेऊन की महायुतीमध्ये आपण खरं तर अजितदादांचा भाजप हा पिंड होऊ शकत नाही असा माझा दावा आहे. अजितदादा संघांच्या नियमात, संघांच्या पटडीत अजितदादांचा स्वभाव रोखठोक बोलणं, काय होणार असेल नाही सगळं स्पष्ट बोलणं, असा स्वभाव भाजप चालत नाही. इथं सगळं किचन कॅबिनेट राजकारण चालतं भाजपमध्ये, आणि हे अजितदादाला कितपत मानवेल याची गॅरंटी मला नाही वाटत. म्हणून मला असं वाटतं की शरद पवार साहेबांचा इशारा अजितदादांनी वेळीच ओळखावा आणि ताबडतोब त्यांनी घड्याळ चिन्ह सन्मानानं शरद पवार साहेबांच्या हातामध्ये द्यावं. म्हणावं, काका मला वाचवा. काका नक्कीच तुम्हाला सहकार्य करतील. अहो, ज्या काकांनी तुम्हाला मोठं केलं, ज्या काकांनी तुम्हाला उपमुख्यमंत्रीपद दिलं, चार चार पाच पाच वेळा तुम्ही उपमुख्यमंत्री झालेले आहेत, तुम्हाला मंत्रिपद दिली, तुम्हाला मोठ्या मोठ्या पदावर बसवलं, आणि पुन्हा तुम्हाला ह्याच विधानसभेमध्ये काकाच्या विरोधात बोलायची पाळी येणार आहे. मग कशाला करताय दादा? तुम्हाला एक मित्र म्हणून, तुम्हाला एक कलाकार म्हणून, तुम्हाला एक आवाजाचा बादशाह असं आपण आपली ओळख पण आहे, पुण्यामध्ये आपण भेटतच असतो. या सगळ्या गोष्टींचा एक आदर ठेवून माझी तुम्हाला स्पष्टपणे विनंती आहे की अजितदादा खरंच आम्हाला आमच्यासारख्या हजारो नाही लाखो कार्यकर्त्यांना वाटतं की दादांनी राष्ट्रवादीमध्ये यावं.
तुम्ही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना विचारून पहा, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता सुद्धा तोच सांगेल, दादा चुकले राव, दादा उगीच गेले महायुतीमध्ये. आणि काय झालं? पराभवाचं खापर या भाजपच्या लोकांनी स्वतःच्या खांद्यावर घेण्यापेक्षा अजितदादाच्या डोक्यावर फोडलं की अजितदादामुळं आमची माणसं पडली, अजितदादा अशोक चव्हाणांचा प्रवेश झाला म्हणून महायुतीला इथं पराभव स्वीकारावा लागला. हे नि आता चर्चा सुरू झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे आता कुठेतरी अजितदादांनी स्वतःचे आत्मपरीक्षण करून पुन्हा एकदा वसंतदादाच्या सॉरी पुन्हा एकदा यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर जाऊन थोडं एक दिवस दोन दिवस फोन स्विच ऑफ करून चिंतन करावं की मी काय करू. दादा, तुमचं मन, तुमचा आत्मविश्वास तुम्हाला तेच सांगेल की विचार काय करतो लेका, उचल घड्याळण जा पवार साहेबांकडे. कारण उद्याचा महाराष्ट्राचा होणारा मुख्यमंत्री शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस हीच ठरवणार, हे लक्षात ठेवा. आजचं चित्र असं आहे, पुन्हा उद्याचं चित्र काय होणार आहे हे आम्हाला माहीत नाही. त्यामुळं आजच्या विषयी मी एवढंच बोलतो की कालचं जे स्टेटमेंट झालं शिंदे साहेबांचं की बांबू, अरे बांबू प्रसिद्ध झाला राव, क्या गोष्ट आहे. कारण त्या बांबूला एवढी लोकप्रियता मिळाली, आता आता काय बाकी कुणाला बांबूचा प्रचार करायची गरज नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांनीच बांबूचा प्रचार केला आहे. आता सगळ्याजणी बांबू लागवड लागवड लावायला सुरुवात करा. बांबू लावा, बांबू लावाचा अर्थ काय आहे सगळ्यांना माहिती आहे. आणि राजसाहेब ठाकरेंनी सुद्धा सांगितलं, मग लावा बांबू. अहो कोण कोणाला बांबू लावणार? पण एक लक्षात ठेवा, भ्रष्टाचारांना बांबू लावण्यासाठी महाराष्ट्रातली जनता आता सज्ज झालेली आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला राजकारण समजायला लागलेलं आहे. महाराष्ट्रातली जनता बोलणार नाही, सामान्य पुणेकर बोलणार नाही, पण तो केल्याशिवाय चुकणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, यावेळेस मुरलीधर मोहोळांचा मोहोळांचा विजय झाला, हे त्यांचं वैयक्तिक क्रेडिट आहे, हे त्यांच्या बाबतीतलं चांगलं मत आहे. एक निर्व्यसनी, एक समाजातला रसातळातला, एका गुळ गुळ गुऱ्हाळ करणाऱ्या शेतकऱ्याचा मुलगा, शेतीत राबणारा, दूध पिणारा, हां सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रसामध्ये दूध पितात आमचे मोहोळ, हां असा दूध पिणारा मोहोळ, आणि म्हणून म्हणूनच त्यांच्या त्या प्रतिमेवर ते मंत्री झाले, ते खासदार झाले, ते मोठे होत आहेत आणि लवकरच ते तुम्हाला फार मोठ्या पदावर सुद्धा दिसू शकतात. तर असं हे सगळं राजकारण सध्या चालू आहे. पण फक्त कालचं दोन तीन शब्द जरा विचलित करणारे माणसं, कारण आमच्या काळातलं जे राजकारण होतं, कारण आम्ही पवारसाहेब, गोपीनाथ मुंडे, विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे या सर्वांच्या तालमीत आम्ही राहिलेले माणसं आहेत. आम्हाला माहिती त्यांची भाषा काय, त्यांचा स्तर काय, ते बोलतात काय पद्धतीनं. अहो विनोद बुद्धीसुद्धा ही विलासरावकडून शिकली पाहिजे, कारण विलासरावांची विनोद बुद्धी करण्याचा काही लोक प्रयत्न करतात, पण तिथंच त्यांचा गाडा फसतो.
त्याच्यामध्ये अजितदादा कित्येक वेळा त्यांची जीभ घसरली की त्यांना पुन्हा जावं लागलं वसंत आपल्या यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर, पुन्हा तिथं जाऊन तुम्हाला चिंतन करावं लागलं. तर त्यामुळं आता हे भाषेची पातळी, कोण कुणाला बांबू लावणार? आम्हाला तर असं वाटतं की लोकसभेत भाजपला बांबू बसला, आता विधानसभेत कोण कुणाला बांबू लावणार हा कळीचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा. आणि त्या काळातली जी राजकीय भाषा होती, त्या काळातले जे राजकीय व्यक्तिमत्व असायचे, त्या काळातले जे वक्तृत्व असायचं, त्या काळातले जे त्यांचे शब्द फेक असायची, त्या काळातले त्यांचे जे शब्द असायचे ते अतिशय अतिशय, पवारसाहेब तर बोलताना एकदम आजसुद्धा या वयात सुद्धा त्यांचा एकही शब्द इकडे तिकडे लूज जात नाही. आणि हे तुम्ही आपलं लूज बोलणं सुरू. खरं तर काल चांगलं बोलत होते शिंदे साहेब, लगेच बांबू आला, लगेच त्यांना सकाळी नऊच्या बांबू लावणाऱ्या माणसाची आठवण आली आणि मग पुन्हा त्यांनी सांगितलं की आता तर आम्ही असा बांबू लावू की तो आरपार जाईल. अरे काय बोलतात तुम्ही? बांबू बांबू बांबू, काल रात्रभर पूर्ण टी व्हीमध्ये बांबू हा एकच शब्द चर्चेत होता आणि आता सर्व पत्रकारांसुद्धा तोच विषय चर्चेत आहे. त्यामुळे आता कोण कुणाला बांबू लावणार, कसा बांबू लावणार, किती खोलवर जाणार? खरं म्हणजे आता ह्या भाषा, असं एक माझं स्पष्ट मत एक छोटासा पत्रकार असल्यानं की ही भाषा आज घरामध्ये माता भगिनी, वडीलधारी माणसं, ज्येष्ठ माणसं, वयस्कर माणसं न्यूज पाहतात, बातम्या बघतात. अहो प्रिंट मीडियाचं सोडून द्या, प्रिंट मीडियात हा चक्क जो देता वो नेता कार्यक्रम आहे, माहिती का? प्रिंट मीडिया कोणाविषयी असा आवाज का उठवत नाही, कारण त्यांना त्यांच्या जाहिराती मिळत असतात, त्यांचा व्यवसाय त्याच्यावर चालत असतो, त्यांच्या पैशावरच पेपर छापत असतो. त्यामुळे प्रिंट मीडियाच्या बाबतीत मी काही वाईट बोलू शकत नाही आणि प्रिंट मीडियावर मला काही टीका करायची नाही आहे. पण हे न्यूज चॅनल आहेत, या न्यूज चॅनलमध्ये सुद्धा काय दाखवायचं आणि काय नाही दाखवायचं याला सुद्धा कुठेतरी मर्यादा आली पाहिजे, याला सुद्धा कुठेतरी आचारसंहितेच्या पट्टीत बसवलं पाहिजे. आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.